ज्या वेळेस आपणाला हे तुलसी आणि डायजेस्टचं पाणी पाजवलं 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 होतं, पाजवण्याच्या अगोदर तुम्हाला तुमची अवस्था कशी होती आणि पाजवल्यानंतर कसं वाटू लागलंय, तर तुम्हाला कशी ताकद आलेली आहे हे फक्त सगळ्यांना सांगायचं आहे. चला पुढे या, पुढे या.
पाजवण्याच्या अगोदर तुम्ही जे प्रेशर दिलं, पाजवण्याच्या अगोदर तुम्ही जे प्रेशर दिलं त्यावेळेस बॉडी आपोआपच झोपू लागली लगेच.
पुढे जरा मोठ्या आवाजामध्ये सांगा. लगेच झोपत होती.
आणि पाजल्याच्या नंतर आता तुमच्यावर जरी शंका असेल तर दुसऱ्याने जरी प्रेशर दिलं तर बॉडी झुकना झाली. हे कसं आपलं आमचं आम्हालाच कळणार कसं व्हायला.
तुम्हाला काय वाटतं, तुमच्या बॉडीमध्ये कसं काय वाटू लागलं?
नाही. म्हणजे शक्ती आता त्यावेळेस हे केली त्यावेळेस तर आपोआपच बॉडी झोपू लागली, शक्ती कमी पडली. पण आता शक्ती कशी वाढली ते काय
हे दोन पिल्यामुळेच झाली अशी वाटते ना तुम्हाला?
इतक्या ताबडतोब येऊ शकते का?
आयुर्वेदामध्ये इतकी ताकद आहे.
हा.
हं?
म्हणजे 5 मिनिटात एवढी शक्ती येऊ शकते का?
येते 100%. तुम्ही हे जर 5 मिनिटामध्ये ही ताकद एवढं करते तर जर कंटिन्यू जर पेत राहिलात तर तुम्हाला कुठल्याही प्रकारचा आजार होणार नाही. ओके, बसा.